The great famous leader poll 2024नुसार महाराष्ट्रातील टॉप 11 फेमस नेत्यांची मी यादी घेऊन आलो आहे. यामध्ये नंबर 1ला आहे pankaja Munde. त्यांचं फेमस वाक्य, मी झुकणार नाही, वाकणार नाही. पुष्पा चित्रपट आपण सगळ्यांना बघितलेला आहे, त्यामध्ये त्यातला हिरो म्हणतो की मैं झुकेगा नहीं साला. अशीच त्यांची काही पर्सनॅलिटी. त्यांच्या आयुष्यात मुंडे साहेब गेल्यानंतर बरेच वादळ प्रसंग, दुःख, संकटे, अडचणी निर्माण झाल्या, पण पंकजाताई झुकल्या नाही. त्यामुळे कदाचित त्या आज आपल्या या यादीमध्ये आहे. रणरणत्या उन्हामध्ये गर्दी जमवावी ती पंकजाताई यांनीच. दसरा मेळावा सगळ्यांना आठवतो, सगळ्यांना माहिती आहे. ओबीसी समाजाचा प्रमुख चेहरा, ज्यामध्ये 12 बलुतेदार, 18 अलुतेदार वगैरे सगळ्या मंडळींचा विश्वसनीय व हक्काचा व प्रमुख चेहरा म्हणजे पंकजाताई मुंडे. बोलून तोलून मापून बोलण्यासाठी त्या प्रसिद्ध आहेत. त्यांचा राजकारणात दबदबा आहे आणि महत्त्वाचं म्हणजे वेळ पडली तेव्हा त्या कणखर व आक्रमकसुद्धा होऊ शकतात, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. ajit pawar. राजकारण हे दिलदार आणि दिलखुशपणाने सुद्धा करता येतं हे सिद्ध करणारे व्यक्तिमत्व म्हणजे ajit pawar. अनेक वर्ष सत्तेत राहिले, अनेक आरोप कालांतराने होतातच सत्तेत राहिल्यामुळे, पण तरीसुद्धा आजही जुन्या राजकारण्यांपासून ते नवीन राजकारणातील लोकांशी मिळतं जुळतं ठेवण्याची त्यांची वृत्ती खास आहे. त्यामुळेच ते आजही अजितदादा महाराष्ट्रामध्ये प्रत्येक क्षेत्रातील प्रत्येक नेत्यांमध्ये ते आवडीचे व प्रिय आहेत. काकांची पुण्याई असा त्यांच्यावर सतत नेहमी आरोप किंवा टोमणा त्यांना दिला जातो, पण फक्त काकांची पुण्याईच नाही, त्यांचं स्वकर्तृत्वसुद्धा आहे. माफ करा, कारण पवारांना नातू पुतणे बरेच होतेच की, आहेच की, पण अजितच का? कारण हाच एक माणूस आहे ज्याच्यामध्ये पवारांच्या पाठीमागे सगळं काही सांभाळण्याची धमक, क्षमता व कुवत होती. म्हणूनच ajit pawar sharad pawar इतकेच पॉवरफुल म्हणता येईल. त्यामुळे आमच्या यादीमध्ये 2 नंबरला स्थान आहे ajit pawar यांना. 3 नंबरला आहे manoj jarange. <clears throat> बस नाम ही काफी है. मराठा आरक्षणासाठी बऱ्याच लोकांनी, बऱ्याच नेत्यांनी लढा दिला, मागणी केली, पण हा एकमेव माणूस जो आरक्षणासाठी समाजासाठी मरायला तयार झाला. याच्या बदल्यात समाजाने त्यांना एवढं भरभरून वलय दिलेलं आहे की आज लोकसभेमध्ये जरांगे फॅक्टर अतिशय सक्सेसफुल ठरला. म्हणूनच जरांगे हे आमच्यासाठी 3 नंबरला फेमस व्यक्तिमत्व आहेत.
समाज पाठीशी असला म्हणजे काय होऊ शकतं, माणूस किती पॉवरफुल असू शकतो याचं उदाहरण म्हणजे manoj jarange पाटील. आजच्या काळामध्ये pankaja Munde यांच्यानंतर manoj jarange हे दुसरे मास लीडर आहेत. नंतर आहे eknath shinde, महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री. <clears throat> अख्खं मार्केट आता आपलं आहे हा डायलॉग एकनाथ शिंदेंना छानपणे बसतो. एक रिक्षा ड्रायव्हर ते आज महाराष्ट्राचे CM असा त्यांचा प्रवास अकल्पनीय आणि अविश्वसनीय सुद्धा आहे. 50 खोके एकदम ओके वगैरे वगैरे आरोप झाले, पण त्याच्यातून ते बाहेर पडले आणि तरले सुद्धा. अनपेक्षितपणे CM पद मिळालं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण त्या मिळालेल्या संधीचं त्यांनी खास करून सोनं केलं. जमिनीवर राहणारा, ग्राउंड लेवलवर काम करणारा एकमेव CM महाराष्ट्राचा म्हणजे eknath shinde असं त्यांच्याकडे सगळेजण बघतायत. त्यांची ladki bahin yojna सध्या विशेष गाजतीये. अशा अनेक योजनासुद्धा आहेत, पण लाडकी बहीण सध्या विशेष गाजतीये. त्यांच्या हातून महाराष्ट्राच्या असेच सेवा घडो, जनहिताची कामे व्हावीत हीच अपेक्षा. Prakash ambedkar, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा, सुप्रीम लीडर. त्यांच्या एका आवाजावर वंचित व बहुजन असे दोन्ही समाज सर्वस्व ओवाळून टाकण्यासाठी सदैव तत्पर असतात. मध्ये त्यांनी काही भूमिका बदलल्या, मात्र त्या भूमिका बदलल्या त्या फक्त मीडियाला त्याचा फरक पडला, त्यांच्या अस्सल व कट्टर कार्यकर्त्यांना याचा बिलकुलही फरक पडत नाही हे वारंवार सिद्ध झालेलं आहे. 2024च्या निवडणुकामध्ये Prakash ambedkar नावाचा फॅक्टरसुद्धा खूप महत्त्वाची भूमिका बजावू शकणार आहे. devendra fadnavis, महाराष्ट्राचे अनाजीपंत किंवा त्यांच्या शरीराहून त्यांना बरंच ट्रोल करण्यात आलं, पत्नीवरून सुद्धा ट्रोल करण्यात येतं मध्ये मध्ये, पण हा माणूस कधी ढासळला नाही, त्याचा तोल गेला नाही. यावरून त्यांच्या स्ट्रॉंग मेंटॅलिटीची आपल्याला म्हणजे एक आयडिया येऊन जाते. म्हणजे तो माणूस कधी त्यांनी त्यांचा एकदम कूल लॉस केलेला नाही असं आपल्याला म्हणजे जाणवतं प्रत्येक वेळेस. त्यांच्याविषयी <clears throat> बरीच नकारात्मकता महाराष्ट्रामध्ये प्रसारित करण्यात आली, पण त्यांच्या इतकी बुद्धिमत्ता असलेला माणूस आज मिळणे अवघड आहे. महाराष्ट्रात लगातार 5 वर्ष मुख्यमंत्रीपद भूषवलेला एकमेव मंत्री म्हणजे एकमेव माणूस म्हणजे devendra fadnavis. Chhagan bhujbal, भाजी विक्रेता ते उपमुख्यमंत्री, बाळासाहेबांचे त्या काळचे सगळ्यात जवळचे व विश्वासू नेते.
पुरोगामी विचारांचा मुख्य माणूस, manoj jarange पाटलांना भिडलेला एकमेव नेता, ज्याने कुठलीही भीडभाड न ठेवता थेट मनोज जरांगेंना विरोध केला. सोपं नव्हतं, पण माणूस लढला. अनेक वेळा राज्याचे अनेक मंत्रिपद त्यांनी भूषवलेले आहे व आजही ते वयाच्या 76व्या वर्षी राजकारणामध्ये सक्रिय, केवळ सक्रियच नाही तर एक मंत्री आहे आणि सगळीकडे ते फिरत असतात. बंद कर. sharad pawar. sharad pawar म्हणजे रहस्य, सिक्रेट. महाराष्ट्राचे 3 वेळा CM राहिलेले, एकदा देशाचे कृषी मंत्री व अशी ICCIचे प्रमुख, BCCIचे प्रमुख अशी अनेक पदे त्यांनी भूषवलेली आहे. मात्र वस्ताद, राजकारणातील भीष्म, चाणक्य ही 3 पदे त्यांना कायम असणार आहे. म्हणून शरद सगळे म्हणतात, धनंजय मुंडेंचं फेमस वाक्य आपल्या सगळ्यांना माहिती आहे, तुम्ही महाराष्ट्रात कोणाचाही नाद करा पण पवारांचा नाद करू नका. यातच पवारांचं सगळं काही कव्हर होतं. वक्तृत्व असावं ते राज ठाकरेंसारखं. राजकारणामध्ये सगळ्यांना बरंच काही जमेल, पण भाषण करावं ते फक्त राज ठाकरे यांनीच. बाळासाहेबांनी केलं करावं ती गोष्ट नक्कीच आहे, पण आजच्या या राजकारणामध्ये राज ठाकरेंसारखं भाषण या देशात काय या जगातही कोणाला जमू शकत नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्वेसर्वा, मराठी माणसाचा हक्काचा माणूस, मराठीचा बुलंद आवाज फक्त महाराष्ट्रामध्येच नाही तर देशातील इतर राज्यातही विचारा, मराठीचा बुलंद आवाज म्हणजे कोण, वो बताएंगे raj thakre ही है. माझे बरेच मित्रसुद्धा सांगतात. राज ठाकरेंचे विशेष, त्यांनी एखाद्यावर जर का टीका केली तर त्याचं राजकारण संपलं म्हणून समजा, आणि raj thakre यांनी जर का कोणाची स्तुती केली तर तो व्यक्ती सक्सेसफुल झाला, हेही तितकंच खरं. स्टॉप. uddhav thakre, कणखर बापाचा प्रेमळ पुत्र, कणखर बाळासाहेबांचा प्रेमळ उद्धव, महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख हे त्यांना समाजांनी नाव दिलेलं आहे. एक कोविड काळामध्ये, कठीण काळामध्ये त्यांनी चांगली जबाबदारी पार पडलेली आहे. 2024ला सुद्धा ते सध्या नाही पण वेळ पडली तर ते महाविकास आघाडीचा एक प्रमुख CM पदाचा चेहरा म्हणून ते सिद्ध होऊ शकतात किंवा त्यांच्याकडे सगळेजण बघू शकतात, त्यांच्या नावाला मंजुरी मिळू शकते.